हाय हॅलो नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत पालकपुरी आणि हे पहा, हे छान अशा टम्म फुगलेले आहेत आणि हे शेता शेजारीच मी किचन गार्डन केलेलं आहे, त्यामधून पालक कट करून पालक कट करून घ्यायचाच नंतर स्वच्छ. आणि ह्या भाज्या मी दारातच लावलेल्या होत्या आणि पाव काय होतं म्हणजे शेतातून आणून आणि जेव्हा हवं तेव्हा वेळेस मला उपलब्ध होतं, त्यामुळे मी भाज्या कोथिंबीर हे घराजवळच टाकत असते. आणि ह्या इतक्या छान आणि टवटवीत भाजी झालेली होती आणि त्याला कोणतंही खत न वापरता. तर हे पहा, नंतर स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली, कारण हिला कोणतंही औषध नाही फवारलं तरी पण कसं मग धूळ ती बसतच असते आणि थोडेसे किडे लहान मवा वगैरे पडलेला पडतो, त्यामुळं स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि स्व धुवून झाल्यानंतर कट करून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची. आणि भाजी कोणतीही भाजी किंवा मेथी शेपू वगैरे करताना आधी धुवून घ्यायची, कारण नंतर कट कापून घेतल्यानंतर त्यातलं पूर्ण पाण्यासोबत जीवनसत्व निघून जातं, त्यामुळे भाज्या शक्यतो कट करायच्या आधीच धुवून घ्यावे. आणि हे पहा, आणि लहान मुलांना भाज्या खायला काय आवडत नाही आणि त्यांच्या शिक माझा हाच उद्देश असतो की पोरांच्या म्हणजे माझ्या मुलाच्या पालेभाज्या हे प पोटात जावा कोणत्याही पद्धतीने, तर मी त्यासाठी पराठा, पालक पुरी असे वेगवेगळे बनवून भाज्यांचे मिक्स हे करत असते.
भाजी कट करून झाली, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, म्हणजे प्युरी करून घ्यायची, म्हणजे कसं आपल्याला पिठामध्ये त्यामध्ये मळता येईल.
तुम्हाला जर अशी रेसिपी आवडत असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला, आपली प्युरी करून झालेली आहे. आणि लहान मुलं शक्यतो पालक भाजी खात नाहीत आणि त्यानुसार मग आपण कच्चीच म्हणजे शिजत न शिजवता, कारण शिजल्यावर जीवनसत्व हे वाफेवर निघून जातात. त्यामुळे आता आपण ह्यामध्ये भरपूर असा लसूण घालणार आहोत आणि हा गावरान, त्यामुळे लाल आणि वरची साल हातावर चोळून घेतलेला आहे. लसूण झाला, मिरच्या आपल्याला हवं तिखट त्यानुसार घालू शकता. आणि त्यामध्ये थोडासा चवीसाठी ओवा घालायचा, जिरे घालायचं, थोडंसं जिरे घालायचं, चवीनुसार थोडंसं वाटण करताना मिरचीचं मीठ घालायचं आणि वाटून घ्यायचं. हे गव्हाचं पीठ एक वाटी घातलेलं आहे, सपाट वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, थोडीशी हळद घालायची, वाटण घालताना थोडंसं मीठ घातलंय, त्यामुळं थोडं आपल्याला यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं. त्यानंतर एक लसूण मिरची घातलेली होती. चांगलं मिश्रण एकजीव करायचं. तर आपलं असं पीठ मळून झालेलं आहे छान असं. तर हे पहा, आणि ह्याच्या आता पुऱ्या बनवून घ्यायच्या. तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि ही घरच्या अगदी ताज्या आणि सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या पालकाच्या भाजीची रेसिपी.